चिपळूण-पिंपळी मार्गावर सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी रात्री दहा ते अकरा वाजण्याच्या दरम्यान भयंकर मोठा अपघात घडला. भरधाव वेगात असलेल्या थार गाडीने रिक्षाला मागून धडक दिल्याने पाच जणांचा मृत्यू झाला आहे. या तिहेरी अपघातात थार, रिक्षा आणि ट्रक यांचा समावेश आहे. रिक्षा आणि थार या दोन गाड्यांचा चक्काचूर झाल्याचे चित्र आहे. मृतांमध्ये रिक्षामधील चार जण आणि थारचा चालक यांचा समावेश आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की थार गाडी ही हरियाणा नंबरची आहे. ही थार गाडी भरधाव वेगात चालवताना चालकाने नियंत्रण गमावले. त्यानंतर थारने रिक्षाला जोरदार पाठीमागून धडक दिली आणि रिक्षा ट्रकला आदळली. या भीषण अपघातात चार जण जागीच ठार झाले, तर एका जखमीने रुग्णालयात उपचारादरम्यान प्राण गमावले. दुर्दैवी बाब अशी आहे की मृतांमध्ये एक लहान मुलाचाही समावेश असल्याचे कळतंय. तसेच पिंपळी नुराणी महल्ल्यातील एका रहिवाशांचा यामध्ये समावेश असल्याचे समजते. या अपघाताच्या अनुषंगाने आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे की थार गाडीमध्ये एक महिला जबरदस्तीने नेली जात होती. प्रत्यक्षदर्शींनी तिचा वाचवा वाचवा असा आर्त आवाज ऐकून खेरडी येथे थार थांबून महिलेची सुटका केली. पोलिसांचा प्राथमिक अंदाज असा आहे की हा प्रकार अपहरणाशी संबंधित असू शकतो. अपघाताची माहिती मिळताच चिपळूण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. थार चालक कोण आहे, महिला कोण आहे आणि अपघाताचा पाठीमागील नेमका संदर्भ काय आहे याचा सखोल तपास सुरू आहे. या भीषण अपघातामुळे चिपळूण पिंपळी परिसरात शोककळा पसरली आहे. चिपळूणमधील नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने आणि सर्व अपघाताच्या परिस्थितीमुळे चिपळूण हादरलेले आहेत. गणेश उत्सवाच्या आनंदाच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या दुर्घटनेने परिसरात भीतीचेही वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान अपघाताचा व्हिडिओ काढत असताना अंगावर काटा उभा राहणारा क्षण कॅमेऱ्यात कैद झालाय. घटनास्थळावर उपस्थित असलेल्या एका तरुणाने नागरिकांना थेट आवाहन केलं आहे. तो तरुण काय म्हणाला पाहूया.
तर नमस्कार मंडळी, ॲक्च्युली व्हिडिओ मला अपलोड करायची नव्हती, पण व्हिडिओ अपलोड करण्यामागचा एक हेतू आहे की जेणेकरून तुम्ही कुठल्याही स्टेटमधनं येत आहे किंवा कुठल्याही जिल्ह्यातनं येत आहे तर आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गाडी सावकाश चालवावी, किंवा हा सबक त्याही लोकांसाठी आहे जे पिऊन गाडी चालवतात, जे स्वतःला खूप शहाणे समजतात की आम्ही पियालो म्हणजे खूप काहीतरी मोठं करतोय आणि गाड्या चालवतोय. तर तुम्ही स्वतःचा जीव तर धोक्यात टाकतच आहात, त्यासोबत तुम्ही इतर लोकांचाही जीव धोक्यात टाकत आहात. तर तुम्ही आता बघू शकता ह्या थारवाल्यानी, हरियाणाची पासिंग आहे, तो आलेला आहे, एवढा सुसाट आलेला आहे. बरेच लोकांची अशी म्हणजे ऐकण्यात आलं आहे की तो अभिरुची त्यासोबत जी कोण मुलगी होती तिला घेऊन आलेला आहे आणि एवढा तिथं तिला काहीतरी उतरवलं आणि त्यांनी काहीतरी मारहाण करून, आणि तो एवढा सुसाट आलाय की इथं आला तो पेडांबे ब्रिज आहे ना, आलोराच्या जवळचा ब्रिज आहे, वाशिष्ठी डाय डेअरीच्या थोडं पुढं, तिथं येऊन त्यांनी रिक्षावाल्याला धडक दिलेली आहे. रिक्षावाल्याला घेऊन तो ट्रकवरती गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता रिक्षा दिसत सुद्धा नाही आहे. एवढा घाणेरड्या प्रकारचा ऍक्सिडेंट झालेला आहे ह्याच्यामध्ये आणि ऑन the spot सगळे ऑन the spot death झालेले आहेत. खूप दुःखद घटना झालेली आहे ही चिपळूण शहरामध्ये. तुम्ही कृपया करून जरा गाडी सावकाश चालवावी. सर्वांसाठी एक शिकवण आहे ही की तुम्ही गाड्या कृपया सावकाश चालवावे.
घटनास्थळी तरुणाने केलेल्या आवाहनाला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्याच्या मनाला भिडणाऱ्या शब्दांनी अनेकांना विचार करायला भाग पाडले आहे. सोशल मीडियावर देखील या तरुणाच्या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहे. एका क्षणाच्या बेपर्वाईमुळे जीव गमावले जातात, पण जबाबदारीने वागल्यास अशा दुर्घटना टाळता येऊ शकतात, हा संदेश सर्वत्र पोहोचत आहे. प्रत्येक जीव मौल्यवान आहे. जबाबदारीने वाहन चालवा आणि सुरक्षिततेला प्राधान्य द्या. Twenty four news Ratnagiri, Chiplun.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.